काय एक एक लोकांची मेंटॅलिटी असते ना, त्यांना स्वतःचंच स्वतःला कळत नाही काय बोलावं आपण आणि आपण काय बोलतोय हेच त्यांना कळत नाही. म्हणजे अशा लोकांचं काय करायचं मला तर काही कळत नाही. कारण आज मला एक कमेंट आली, एक म्हणण्यापेक्षा माझ्या जवळजवळ तीन व्हिडिओ खाली तीच कमेंट आहे, तर मी पुढं तिचा स्क्रीनशॉट टाकणारच आहे. तर म्हणजे अक्षरशः हे जळक्यापणा म्हणावा की मग चांगल्या हेतूने म्हणावं मला नाही कळलं. आणि शक्यतो तर हे जळक्याच वृत्तीचे लोक असतात तेच असे बोलू शकतात, कारण ज्यांची चांगली वृत्ती आहे तर ती लोकं चांगलीच कमेंट करणार आणि जास्तच काही कमेंट मला येत नाही, पण थोड्याफार कमेंट येतात तर त्या चांगल्या येतात. अजूनपर्यंत मला वाईट कमेंट तर आलेली नाही. इन्स्टावरती एक दोन आली होती तर त्यांना मी माझ्या पद्धतीने उत्तर दिलं आणि यूट्यूबवरती आलेली तर ती चांगलीच कमेंट असते, तर त्याच्यामुळं त्याला काही जास्त म्हणजे वाईट बोलण्याचं काम नाही आणि वाईट मला बोलायचं नाही आहे. फक्त मला एकच सांगायचं आहे की तुम्हाला काय भेटतं असं करून आणि जर मी असं केलं तर तुम्हाला काय भेटेल. तर कमेंट अशी होती की तुम्ही शॉर्ट हेअरकट करा, तो पण शोल्डर लेंथ आणि अजूनच शॉर्ट करा आणि तुम्ही याच्या पहिले कधीच अशी हेअरकट केलेलं नाही आणि तुमच्यावरती छान दिसेल आणि तो पण लवकरात लवकर करा तर आणि व्हिडिओ पण अपलोड करा. तर दादा किंवा ताई जी काही असेल, मला तू माहिती नाही कोण आहे, तर माझे हे केस हे माझे एका रात्रीत वाढलेले नाही आहे <clears throat> आणि नक्कीच तुम्ही माझ्या केसांवर जळत असाल त्याचमुळे तुम्ही अशी कमेंट करू शकता, कारण ज्यांना माझे केस आवडतात ते कोणीच अशी कमेंट करू शकत नाही, कारण एवढे लांब केस होण्यासाठी प्रत्येक स्त्रीला माहिती आहे आणि प्रत्येकालाच माहिती की एवढे केस लांब करायला किती दिवस लागतात आणि किती त्यासाठी प्रयत्न लागतात. ते काही एका रात्रीत किंवा काही न करता होत नाही आणि त्याची किती काळजी घ्यायला लागते हे एक स्त्री समजू शकते, तुमच्यासारख्यांना ते नाही कळणार. तुम्हाला जळक्यापणा असेल, तुम्ही या केसांवर नक्कीच जळत असाल त्यामुळं तुम्हाला असं वाटलं असेल आणि तुमच्याकडे असे केस पण नसतील तर त्यामुळं तुम्हाला असं वाटेल असेल का समोरच्याचे पण एवढे सुंदर केस तुमच्या डोळ्यात म्हणजे नक्कीच त्याच्याने त्रास झाला असेल थोडा बहुत, त्यामुळं तुम्हाला असं वाटलं असेल की माझ्याकडे असे केस नाही आहे, तर समोरच्याचे पण मग समोरच्याला पण प्रवृत्त करावं की केस कट करा. मी एवढी पण मूर्ख नाही की माझे एवढ्या दिवसांची मेहनत मी एका व्हिडिओसाठी मी वाया घालू आणि तुमच्या म्हणण्यासाठी, ते पण अशा जळक्या लोकांसाठी. आणि काय करावं काय नाही हा माझा सर्वस्वी माझा स्वतःचा निर्णय आहे. माझे शॉर्ट केस मला मी कधीच करत नाही, माझा कट केला तरी पण मी जास्त काही करत एकदम थोडेफार काप कर म्हणजे कापते, जास्त केस मी छोटे करत नाही. आणि जवळजवळ मी नववी ते दहावीपासून माझे केस वाढवते, आणि तेव्हा ते आता कुठे एवढे आहे, म्हणजे भरपूर दिवसांचे माझे लग्नापासूनचे केस लांबच आहे, पण मग त्याची थोडी थोडी कटिंग ठेव करावंच लागते. असं नाही की मग डायरेक्टच केस कट करत नाही, कट करते मी केस, पण थोडे थोडे कट करते. आणि एवढे लांब केस आहे तर मी जेवढे नवीन नवीन बाजारात हेअरकट आलेत, म्हणजे नवीन नवीन प्रकारचे हेअरकट आपण बघतो, पण मी कधीच करत नाही. एकदाच मी हेअरकट केला होता, त्यालासुद्धा मी पस्तावले की मी उगाच एवढे म्हणजे लांब केस माझे छोटे केलेत. आणि ते पण फौजींच्या सांगण्यावरून मी केस कट केले होते, कारण त्यांना आवडतं थोडेफार तरी केस कट कर म्हणून. पण मग एवढे पण मी लांब म्हणजे छोटे केस करू शकत नाही आणि कधीच करणार नाही. आणि ते पण तुमच्या सा अशा तुमच्यासारख्या अशा लोकांच्या सांगण्यावरून तर कधीच नाही. आणि मी एवढी पण मूर्ख किंवा बुद्धू नाही की माझे एवढे सगळे एवढे सुंदर केस आणि एवढे लांब सडक केस मी तुमच्या एका व्हिडिओसाठी किंवा एका कमेंटसाठी असे शोल्डर लेंथ करू आणि तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर अपलोड करू. तर हे काही होणार नाही आहे. तुम्ही जळत राहा. आणि एवढे केस लांब करण्यासाठी मला खूप सारे प्रयत्न करावे लागतात. आणि आमचे एवढे एवढे जरी केस गळले तरी आम्हाला इतकं टेन्शन येतं की काही त्याचं माप नाही आहे. कारण असं कोणीच नाही की त्याला केस गळतीचा प्रॉब्लेम नाही. त्यासाठी नवीन नवीन रेमेडीज तयार करायला लागतात, नवीन नवीन रेमेडीज यूज करायला लागतात, हेअर पॅक करायला लागतं, तेल लावावं लागतं. असं नाही की मग टोनर वगैरे काही ना काही त्याचं चालू असतं. केस असेच वाढत नाहीत एका रात्रीत. त्यामुळे मी एवढे माझे जवळजवळ सात आठ वर्षापासून मी केस वाढवले आणि मी ते एका व्हिडिओसाठी मी कट करू शोल्डर लेंथ. असे लोक असतात म्हणजे जळक्या वृत्तीचे. मला पण आज वाटलं एका व्हिडिओखाली कमेंट केली असती तर मी जाऊ दे म्हटलं असतं ठीक आहे, तर त्यांनी मला जवळजवळ तीन व्हिडिओखाली तीच कमेंट केली सेम, काही चेंज नाही. व्हिडिओ लवकर अपलोड करा, लवकर अपलोड करा. <clears throat> तर तुमचं काय म्हणणं आहे, मी केस डायरेक्ट कट करून टाकावं? मग मी माझ्या पद्धतीने त्यांना उत्तर दिलं, बॉयकटच करते असं, शोल्डर लेंथ करण्यापेक्षा मी बॉयकट करते. आणि शोल्डर लेंथ मला नाही, मी माझ्या मुलीचे केलेले आहे. दीदी आहे ग, मी माझ्या मुलीचे कट केलेले आहे आणि माझी एवढी मोठी मुलगी आहे. आणि तुम्हाला काय वाटतं मी माझे केस कट करावं? आणि स्त्रीचं एका स्त्रीचं सौंदर्य हे केसांमध्ये असतं, त्यामुळं जरा डोकं लावून विचार करून कमेंट करत चला. मला त्याच्याने काही फरक नाही पडत, कारण तुम्ही कशा वृत्तीने कमेंट केली मला नाही माहिती, पण मग मला वाटलं तुम्हाला उत्तर द्यावं माझ्या पद्धतीने. तर तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा, कारण कोणाची मेंटॅलिटी कशी कोणाची कशी आपण नाही सांगू शकत.
मी तर माझे केस नाही कट करत, कधीच नाही. किती पण मला वाटत असलं की छानसा हेअरकट एखादा करावा, तर मी फक्त छोटे थोडेसे ट्रिम करते खालून किंवा मग लाँग हेअरमध्येच एखादा हेअरकट करते. बाकी मी माझ्या केसांना कुठलेही रिकामे उद्योग करत नाही. मी साधी मेहंदीसुद्धा माझ्या केसांना लावत नाही, कारण माझ्या केसांवर माझा जीव आहे भरपूर सारा आणि तो प्रत्येक स्त्रीचा असतो. कारण त्यांना पण आपण लहान बाळासारखंच म्हणजे जीव लावत असतो. कारण एवढे केस लांब करायला थोडे प्रयत्न नाही करायला लागत, खूप सारे प्रयत्न करायला लागतात एवढे मोठे केस करायला. त्यांची रोज काळजी घ्यायला लागते, हप्त्यातून दोन तीन वेळा केस स्वच्छ धुवायला लागतात. त्याचबरोबर डॅन्ड्रफ झाला आहे का किंवा मग केसांना फाटे वगैरे फुटलेत का, सगळं लक्ष द्यायला लागतं. आणि तुम्ही दादा किंवा ताई तुम्ही बोलता शोल्डर लेंथ केस कट करा, तर एवढे करण्यासाठी मी केस नाही वाढवलेत. धन्यवाद. आणि नक्कीच तुम्ही व्हिडिओ बघा आणि मग मला सांगा. ज्यांनी पण कमेंट केली त्यांनी हा व्हिडिओ बघा आणि सांगा मला तुम्हाला काय वाटतं. आणि तुम्ही कमेंट केली त्यावरून तुमच्या क्षमतेचा अंदाज येऊनच जातोय मला. चला बाय, भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कोणाला जर चांगलं बोलता येत नसेल तर वाईट बोलू नका, कारण माझ्या म्हणजे मिस्टर वगैरे व्हिडिओ बघतात, त्याचबरोबर फौजींचे मित्र पण व्हिडिओ बघतात आणि त्यामुळं कुणी चुकूनसुद्धा वाईट कमेंट करू नका, कारण मी व्हिडिओ फक्त मला आवडतं म्हणून मी करते आणि त्याला फौजींची साथ आहे तर म्हणून मग मी व्हिडिओ बनवते. तर त्यामुळं चुकूनसुद्धा वाईट कमेंट करू नका आणि ज्याने की माझ्या पण मनावर वाईट परिणाम होईल. आणि माझे मुलं पण असतात तर ते पण व्हिडिओ बघतात किंवा मग कमेंट वगैरे बघता बघतात. मुलांच्याच हातामध्ये मोबाईल असतो. वाईट कमेंट करणाऱ्यांना जरा जपून कमेंट करा. चला बाय, भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.